श्री गुरुदेव दत्त. महादेव भक्तांच्या घरी कसे येतात? या दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे घरातून जात्या वेळेस एक लोटा पाणी भरते वेळेस बाबाला बोलावे की हे पूर्ण माझं घर नाही, हे तुमचे आहे. हे घरातील जल तुम्हाला देण्यासाठी यासाठी येत आहे की कारण हे जल नाही आहे, ही माझी दशा आहे. तुम्हाला हे जल सांगते की हे जल माझं ॲड्रेस आहे. तुम्हाला सायंकाळी फिरण्यासाठी निघताल तेव्हा माझ्या दरवाजावर 2 मिनिट जरूर थांबा. दुसरा म्हणजे मंदिरात प्रवेश करते वेळेस भगवान भोलेनाथांना सांगावे की मी जसे काही आहे, माझ्या घरातील लोक जसे काही आहेत, सगळे आपलेच आहेत आणि तुम्ही आमचेच आहात. भगवान शिवांच्या मंदिरात, राम मंदिरात, कृष्ण मंदिरात, कोणत्याही देवांच्या मंदिरात, भगवंताचे दरवाजात जेव्हा पण जाचाल तेव्हा वापिस येताना एक वेळेस भगवंताला मागे वळून बघावे किंवा मग दरवाजाच्या बाहेर किंवा मंदिरात थोडा वेळ का होईना बसावे. भगवान शिवाचे शिवलिंग आपल्या घरात असेल तर आणि तुम्ही दररोज आरती करत असाल, तुम्हाला वाटत असेल आपल्या इथे तकलीफ चालू आहे, 1.5 महिना भगवान शिवाच्या शिवलिंगाची आरती करावी. आरती केल्यानंतर त्या दिव्याला देवासमोर न ठेवता जिथे आपण पाणी ठेवतो, पाण्याचं मडकं ठेवतो किंवा हंडा ठेवतो, त्यातून आपण पाणी पितो, त्या ठिकाणी पितरांचे स्थान असतात, त्या स्थानावर हंड्याजवळ दिवा ठेवावा. 1.5 महिन्यानंतर तुम्हाला कळेल की आपण प्रगतीच्या दिशेने चाललो आहोत, आपल्याला फळ मिळालं आहे, सुरुवात होत आहे. विवाहासाठी उशीर होत असेल किंवा नवीन कार्य चालू करण्यासाठी उशीर होत असेल किंवा मग नोकरीसाठी प्रयत्न करत असाल आणि ते कार्य होत नसेल तर एक धोत्र्याचे फळ घ्या. त्या फळाला फोडून त्यातील फळबिया काढून त्याला शिवलिंगावर व्हावे. त्यानंतर एक लोटा जल भगवान शिवावर समर्पित करावे. हा उपाय मंगळवारी करावा. विवाहासाठी समर्पित करीत असाल तर विवाहाला उशीर होणार नाही. व्यापार नोकरीसाठी समर्पित करत असाल तर त्यासाठी उशीर होणार नाही. या दोन गोष्टी कोणाला देऊ नये. एक म्हणजे तवा. कोरा तवा असेल तर त्यावर तुम्ही कधीही भाकरी पोळी केलेली नाही तो तुम्ही देऊ शकता. पण तुम्ही घरात वापरत्या तव्यावर पोळी भाकरी केलेली आहे तो तवा कोणालाही देऊ नये. कारण घरात जे मूल आहे ते नेहमी आजारीच बनलेलं असतं, ते कधी निरोगी राहत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कोरी कढाई ती आपण देऊ शकतो, पण ज्या कढाईत आपण भाजी केलेली आहे, वापरली गेलेली आहे, कोणाला देता येत नाही. नाहीतर घरामध्ये 1 रुपया कमावला जातो आणि 1.25 रुपया खर्च होतो. घरात कधी पैसा टिकत नाही. जिंदगीभर कितीही कमवत राहा, ज्यांच्या घरात फ्रीजमध्ये निंबू आणि मिरची एकत्र ठेवलेली असतात त्यांच्या घरात कधीच शांतता राहत नाही. अशोक सुंदरीच्या पुढे मधोमध जी जागा असते तिथे भगवान शंकराची पत्नी माता पार्वती, 46 योनीत अष्टसिद्धी नवनिधी या सगळे या स्थानापाशी राहतात. शिवमहापुराणात सांगण्यात येते की पूर्ण पूजानंतर कोणतीही स्त्री, पुरुष, मुलं, वयोवृद्ध व्यक्ती आपल्या मनातील बोलून स्मरण करून त्या जागेवर हात ठेवून करतो. देवाधिदेव महादेव नंदीसोबत येऊन प्रदोषच्या दिवशी त्या कार्याची सिद्धता करतात.
जेवढे जुने दिवे आपल्या घरात पडलेले असेल, 2-3 दिवे आपण ठेवू शकता. चांदीचा, पितळचा, स्टीलचा दिवा, त्या दिव्यांना बदलत राहायचे नाहीत. ते दिवे वर्षानुवर्ष चालले पाहिजे. कमीत कमी 25-50 वर्ष चाललेले पाहिजे. त्या दिव्याचे इतके महत्त्व आहे की घरामध्ये कोणाला मोठा आजार झाला तर त्या दिव्याला धुवून पाणी प्यायला चालू करावे. त्या व्यक्तीला आराम पडायला चालू होते. त्या दिव्याचे इतके महत्त्व आहे. देवाधिदेव महादेव
करुणासागर आहेत. ते आपल्या भक्तांचे उद्धार करणारे भगवान शिव आपल्या भक्तांच्या हातात जो पाण्याचा लोटा जल बघताच महादेव पण समजून जातात त्यांची दशा काय आहे, त्यांचे हृदयाचे भाव काय आहेत. आपल्या हातातील फक्त जल बघून महादेव जाणून जातात की त्यांची दशा काय आहे, कारण ते देवाधिदेव भोलेनाथ आहेत. झाडूला 3 ठिकाणी कधीही ठेवू नये.
पहिला म्हणजे ज्या रूममध्ये पती पत्नी झोपतात त्या रूममध्ये झाडू कधीही ठेवू नये. कारण पती पत्नीमध्ये क्लेश, भांडणे होतच राहतात. त्या रूममध्ये झाडू कधीही ठेवू नये.
दुसरा म्हणजे हॉलमध्ये झाडू कधीही ठेवू नये. सोफा सेट लावलेला असतो, कॉट लावलेला असेल, लोक येऊन तेथे बसतात. सोफ्याखाली, पलंगाखाली झाडू कधीही ठेवू नये. सासू आणि सुनेचे संबंध चांगले राहत नाहीत. वादविवाद होतच राहतात. तिसरा म्हणजे अन्नपूर्णा जेथे स्थान आहे, आपले जेवण बनवलेले जाते त्या ठिकाणी झाडू ठेवू नये. ज्या लोकांना कमरामध्ये, गुडघ्यामध्ये, डोक्यामध्ये, खांद्यामध्ये कुठेही तकलीफ असेल तर दररोज एक बेलपत्र 6 दिवस चावून चावून खावे. रात्री झोपण्याच्या पहिले खावे. रविवारी भगवान शिवाला एक लोटा जल समर्पित केले तर घरात लक्ष्मी प्राप्ती होते. सोमवारच्या दिवशी भगवान शंकराला जल समर्पित केले तर आपल्या घरात शिव शीतलताचा अनुभव होतो. मंगळवारी भगवान शिवाला एक लोटा जल समर्पित केले तर आपल्या कार्यात उन्नती होते. बुधवारच्या दिवशी भगवान शिवाला एक लोटा जल समर्पित केले तर ज्या मुला मुलींचा विवाह होत नसेल तर त्या मुलांचे विवाह होतात. गुरुवारच्या दिवशी भगवान शिवाच्या शिवलिंगावर पाणी समर्पित केले तर घरात विद्वत्तेचा अनुभव होतो आणि मुलं अभ्यासात प्रखर होतात. शुक्रवारच्या दिवशी शिवलिंगावर जल समर्पित केले तर स्त्रियांचे अखंड सौभाग्य होते. शनिवारच्या दिवशी भगवान शिवाची आराधना केली तर आणि शिवलिंगावर जल समर्पित केले तर जीवनामध्ये त्या व्यक्तीला यश प्राप्त होते. श्री गुरुदेव दत्त.